कर्जत तालुक्यातील नागरिकांसाठी मोठी संधी. साई आधार मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि डी वाय पाटील हॉस्पिटल नेरूळ यांच्या संयुक्त विद्यमाने चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात जनरल मेडिसिन, नेत्ररोग, त्वचारोग, सर्जरी, कान, नाक, घसा, स्त्रीरोग, बालरोग अशा अनेक तज्ज्ञ डॉक्टरांची तपासणी मिळणार आहे. त्याचबरोबर बीपी तपासणी आणि मोफत औषधोपचाराची सोय देखील असेल. मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी नोंदणी केली जाईल. गर्भवती माता आणि नवजात बालकांना मोफत उपचार मिळतील. तसेच गोरगरीब रुग्णांसाठी रेशन कार्डच्या माध्यमातून अनेक शस्त्रक्रिया मोफत करण्यात येतील. रुग्णांसाठी महिन्यातून एकदा साई आधार ते डी वाय पाटील हॉस्पिटल मोफत बस सुविधा उपलब्ध असेल. एवढंच नव्हे तर शिबिरात मोफत आभा कार्ड सुद्धा मिळणार आहे की एक ते दहा सप्टेंबर दरम्यान नोंदणी करणं अनिवार्य आहे आणि रुग्णांसाठी बस सेवा सुद्धा पूर्णपणे मोफत उपलब्ध असेल. म्हणून विभागातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. लाभ घेण्यासाठी संपर्क क्रमांक पंच्याहत्तर सतरा एकावन्न एकोणतीस एकाहत्तर व पंच्याहत्तर सतरा एकावन्न एकोणतीस त्र्याहत्तर व चौऱ्याऐंशी सेहेचाळीस एकतीस त्रेचाळीस झिरो तीन. पत्ता: साई मल्हार रेसिडेन्सी, पाटील आळी, दहिवली, कर्जत, रायगड.